शिराळा तालुक्यातील गुढे बांबरवाडी येथील दोन सख्ख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला आहे. शिराळा तालुक्यातील गुढे बांबरवाडी येथील गणेश लक्ष्मण कदम वय अकरा व अरुण लक्ष्मण कदम वय सहा या दोन सख्ख्या भावांचा बांबरवाडी येथील शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी दुपारी एकच्या दरम्यान घडली. घटनेची नोंद कोकरूड पोलीस ठाण्यात झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गणेश लक्ष्मण कदम वय वर्ष अकरा, अरुण लक्ष्मण कदम वय वर्ष सहा व हर्षद हरिबा कदम वय वर्ष दहा हे तिघेजण मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास बांबरवाडी येथील शेततळ्यामध्ये पोहायला गेले होते. त्यातील लहान अरुण हा पाण्यामध्ये उतरला होता. तो बुडू लागल्याने त्याला वाचवण्यासाठी त्याचा भाऊ गणेश याने पाण्यात उडी मारली. दोघेही पाण्यात गटांगळ्या मारत असताना त्याचा चुलत भाऊ हर्षद याने पाहिले व तो घाबरून घरी परत आला व त्याने ग्रामस्थांना सांगितले. गावातील ग्रामस्थांनी शेततळ्याकडे धाव घेतली, तोपर्यंत त्या दोन सख्ख्या भावांचा बुडून मृत्यू झाला होता. शेततळ्याच्या एका कोपऱ्यात पाच फूट खड्डा असून बाकीचे उरलेले शेततळे कोरडे आहे. मुलांना पाण्याचा अंदाज न आल्याने दोन्ही सख्ख्या भावांचा बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे कदम कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कदम कुटुंब दारिद्र्य रेषेतील असून मुलाचे वडील मुंबईला मोलमजुरी करत आहेत, तर मुलांचे आजोबा आजी वयस्कर आहेत. त्यांना दोन चुलते गावी शेती करत असतात, असं कुटुंब आहे. या झालेल्या घटनेमुळे बांबरवाडीसह गुढे पाचगणी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा हृदय पिटाळून टाकणारा आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान शिंदे हे करीत आहेत.